चला मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात करूया. आज कुठलं मंगळसूत्र आहे हे आहे, म्हणजे कानातलं कुठलं घालायचं, तर हे घालू आपण कानातलं, कारण तुम्हाला माहिती आहे एकदा आपण असं चांगलं राहायची आपल्याला सवय झाली की नाही, मग काहीतरी काहीतरी राहायला नको वाटतं आपल्याला. किती क्षणाची बाब असते, कामं तर प्रत्येकालाच पडलेली आहेत. तुम्हाला ही साडी बघितली आहे ना तुम्ही माझी, 4000त 13-14 साड्या आणल्या होत्या, त्यातली ही. आणि हे ब्लाऊज 150चं तुम्ही बघितलं आहे, हे सुद्धा ब्लाऊज घातलेलं बघितलेलं नाही आहे, आत्ता बघितला. मस्त आहे, डबल एक्सेल आहे बरं का हे, याच्यात एक्सेल पण मिळतं, एल पण मिळतं. 150ला घेतलं मी. तर बघा बरं मागून कसं दिसतंय. मला मस्त आहे हा फिलिंग ह्या साडीचं, म्हणजे आत्ता तर कमीत कमी फारच छान वाटतंय. उन्हाळ्यात मला माहीत नाही कशी होईल, पण छान आहे. ऑफिस वेअर पण आहे आणि डेली वेअर पण आहे ही. घरात कामं करताना सुद्धा फार मस्त आहे, धुवायला एकदम सोपी आहे, पावसाळ्यात पण एकदम छान आहे. यावरती हे ब्लाऊज पीस आहे, तर मला वाटतं हे ब्लाऊज पण खूप छान दिसेल, लाल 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 लाल. तर ठीक आहे, अजूनही ब्लाऊज शिवून आलेलं नाही आहे, ब्लाऊज शिवायला देणार आहे बरीच सारी, त्यातलं हे ब्लाऊज आहे. तर ठीक आहे, आता आपण तुम्हाला मी सांगितलं या बांगड्या स्ट्रीट मार्केट तुम्हाला माहिती आहे कुठून घेतल्या, कुठून घेतल्या, स्ट्रीट मार्केट दिवाळीच्या वेळेला लागतं का नाही ते, हे स्ट्रीट मार्केट. आणि हे जे आहे हे अगदी मी सोपं लावलेलं असतं, म्हणजे असंच जरी मी बाहेर गेले तरी चालतं, पण आता आपल्याला आज लाल मॅचिंग करायचं आहे आणि हा चाप पण माझ्याकडे लाल आहे, तर आपण संपूर्ण मॅचिंगच करणार आहोत. मी अलीकडे केस सुद्धा कट केलेले आहेत घरच्या घरी, तुम्हाला माहिती आहे मी घरच्या घरीच केस कट करते. म्हणजे हे असंच चाप लावायचं, असं वर धरायचं आणि बरोबर असं धरायचं आणि इकडून असं कट करायचं. तर अशा पद्धतीने हे मी घरच्या घरी केस कट करते. तर ठीक आहे, डाय केलेला आहे त्यामुळे हे खाली आलेलं आहे. तर डाय मस्त, मला डार्क ब्लॅकच लागतो. आणि कोणीतरी मला म्हटलं की ब्राऊन पेन्सिल फिरवा, तर ते ब्राऊन पेन्सिल फिरवली तर मेहंदीसारखं दिसतं, माझ्या स्वतःच्या चेहऱ्याला ते शोभत नाही. पण कोणीतरी मला म्हणतं ब्राऊन पेन्सिल फिरवा, तर नाही, मला ब्लॅकच आवडते आणि अगदी हलकी फिरवते. आता मी आज फिरवणार आहे.
तर सांगायचा उद्देश एवढाच होता की रोजच्या दिवसाला आपण टकाटक आणि छानच राहिलं पाहिजे. आणि एक महत्त्वाची गोष्ट मी तुमच्याशी बोलणार होते की तुम्ही मला म्हणता की ही टिकली आहे ती इथं लावा, तर इथं लावलं की मला ते टेंगशावर लावल्यासारखी दिसते, त्यामुळे मला स्वतःला ते आवडत नाही. आणि आपण ज्याच्यात कम्फर्टेबल नाही ते आपण कधी करू नये, दुसऱ्याचं सांगणं कधी ऐकू नये. कुठली साडी नेसा, कुठला ड्रेस नेसा, कसं राहा काय राहा, त्याच्यात आपण कम्फर्टेबल पाहिजे स्वतः. आपल्याला जे छान वाटतं, दुसऱ्याला काय, आज एकीला एक वाटेल, एकीला एक वाटेल, एकीला एक वाटेल, एकीला एक वाटेल, प्रत्येकीचा व्ह्यू वेगळा, प्रत्येकीचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आणि प्रत्येकीची आवड वेगळी. त्यामुळे दुसऱ्या कुणाचं कधीही ऐकायचं नाही. ऐकावे जनाचे करावे मनाचे. कारण तुम्ही एका मैत्रिणीने सांगितलं म्हणून वर लावाल, दुसरी मैत्रीण म्हणे अगं कुठच्या कुठं लावली जरा खाली लाव, म्हणजे हेच काम करत बसायचं. त्यामुळे आपल्याला जे आवडतं तेच आपण करायचं. हे बघा, त्यामुळे मी ही अशीच लावते आणि तुम्ही किती वेळा सांगितलं तरी मी बदलू शकत नाही, कारण मी ह्याच्यात फार कम्फर्टेबल आहे. आणि प्रत्येक व्यक्तीची एक स्टाईल असते आणि त्या स्टाईलप्रमाणेच व्यक्ती राहते. तर कोणतरी मला म्हटलं लोका सांगे ब्रह्मज्ञान वगैरे वगैरे, तर हे आपलं मोटिवेशनल चॅनल आहे, इन्स्पिरेशनल चॅनल आहे, त्यामुळे इथून आपण ज्ञान देतच असतो, आमचं ज्ञान आम्ही पाजळतच असतो. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घ्यावं, न घ्यायचं तर तुम्ही सोडून द्यावं. तर आज आणखीन एक गंमत आहे की आज स्टीलच्या कढया विकायला आलेल्या आहेत, मस्त आहेत, एवढ्या मोठ्या मोठ्या आहेत, जवळजवळ 700-800 रुपयाला एक कढई आहे, पण एवढी जड आहे, एवढी जड आहे, मी उचलून बघितली तर एवढीशी कढईसुद्धा ती मला किलो 1.5-2 किलोची वाटली. आणि मग माझ्या लक्षात आलं की आता हळूहळू आपली मनगटं दुखत असतात, उचलायला चमच्याने नको वाटतं, तर ती घ्यावं का नाही मी विचार केलेला आहे. आमच्या दारावरती जे भंगार विकायला लोकं येतात, स्क्रॅप विकायला किंवा विकायला नाही घ्यायला आपलं, तर ते लोकं प्लास्टिकसुद्धा देतात आणि स्टीलसुद्धा घेतात. म्हणजे आपण बऱ्याच वेळेला कसं होतं, आपली रद्दी असते एक 50-60 रुपयाची आणि त्यांच्याकडनं आम्ही करतो खरेदी 500-600 रुपयाची. <laughs> फक्त एवढंच आहे की दारावर येतं आणि जे लोकं दारावरती येतात त्यांचासुद्धा खप झाला पाहिजे. रोजची माणसं आहेत ती, त्यांना अगदी एवढं एवढं असताना आम्ही बघितलेलं आहे मुलांना. पूर्वी वडिलांच्या बरोबर यायची, आता स्वतः यायला लागली, त्यांच्यासोबत मुलं यायला लागलेली आहेत. तर त्यामुळे ती खरेदी करायला मी तशीच खरेदी करते. तर बघू मी घेईन की नाही माहीत नाही, मी म्हटलं उद्या ये बघूया, विचार करते घ्यायची की नाही ती. तर स्टीलची कढई इतकी सुंदर आहे, म्हणजे भाज्या बिज्या करायला खूप सुंदर दिसणार आहे ती खरं तर. आणि पण मला जी जी मोठी माझी फुटकी कढई आहे ना ती नाही मी बदलू शकत, कारण की ती हलकी आहे, मस्त आहे, ती नाही बदलू शकणार. पण आणि जराशी जी माझी काळी काळी कढई आहे ना ती मात्र मला बदलायला संधी आहे आता.
पण जड आहे तोच एक प्रॉब्लेम आहे त्याचा, बाकी काहीच प्रॉब्लेम नाही. पण घ्यावा अशी इच्छा आहे, बघू आता उद्या काय होतं ते. आणि जर का मी घेतली तर मी तुम्हाला सांगेन की मी घेतली म्हणून. आणि एक महत्त्वाचं तुम्हाला आज मला सांगायचं होतं की कोणीतरी <laughs> मला असं लिहिलेलं आहे की खाता खाता बोलू नका, बोलता बोलता खाऊ नका वगैरे वगैरे. पण बोलताना जेवताना गप्पा मार, म्हणजे जेवताना जेव्हा आपण मग निवांत वेळ असतो आपल्याकडे, एक 20 मिनटं तरी आपल्याकडे स्वतःची असतात आणि त्यावेळेला जे सुचतो त्यावेळेला मी बोलून जाते. कारण की तुम्हाला असं वाटतं की नका बोलू, चकचक आवाज येतो, मचमच आवाज येतो, तुमचं शब्द कळत नाहीत वगैरे वगैरे. पण नंतर जेव्हा मी पुन्हा एकदा तर समजा जेवण झाल्यावर आता करूया म्हटलं तर नेमकं कोणीतरी येतं, काहीतरी होतं, काहीतरी होतं की ते राहूनच जातं. म्हणजे हे असं कायमचंच आहे. अगदीच तुम्ही बाजारात चाललेला आहात आणि एखादी वस्तू आहे तुम्हाला आवडली आणि तुम्हाला काय वाटतं येताना घेऊया किंवा आणि 4 ठिकाणी बघूया, आणि तुम्ही काय करता, जाताना जाता आणि येताना दुसऱ्या रोडनी येता, तिथं ती वस्तू घ्यायला आपल्याला मिळत नाही. किंवा जाताना आपण ती वस्तू बघून केलेलं असतो आणि येताना ती वस्तू विकणारी व्यक्ती त्या ठिकाणी नसतेच. असं खूप वेळा होत असतं. तर त्यामुळे आपल्या मनामध्ये आलं की एखादी वस्तू विकत घ्यायची किंवा एखादं काहीतरी आपल्याला आता काम करायचं तर ते लगेचच करावं लागतं बरं का, नाही तर ते होत नाही आणि तो विचारही मनातनं असा सटकून जातो. आत्ता बोलता बोलता 2 विचार मनामध्ये आले होते आणि ते असे सरकलेले आहेत माझ्या मनातनं. तर ठीक आहे, असू दे, पुन्हा एकदा जेव्हा मी बोलीन त्यावेळेला मी बोलीनच. तर मला आणखीन एक विषय आता पटकन आठवला की ते खरंच खूप आवश्यक आहे. बऱ्याच वेळेला आपल्या आयुष्यामध्ये अशा काही व्यक्ती असतात की त्या आपल्याला आपला वापर करून घेतात किंवा येतात, वेळ खातात आपला आणि जातात. अशा खूप साऱ्या व्यक्ती असतात, त्यांचा आपल्याला काहीच उपयोग नसतो. आल्या की खूप मोठं मोठं बोलतात, खूप बडबडा बोलतात की जणू काही आपल्याला असं वाटतं की आपल्या आयुष्यासाठी हीच व्यक्ती म्हणजे ऑल इन वन आहे असं आपल्याला, म्हणजे सारख्या आपल्याला हीच मदत करणार आहे असं वाटतं. परंतु एकदा ती व्यक्ती गेली की 6 महिन्यांनी, 8 महिन्यांनी उगवते, वर्षांनी उगवते आणि आल्यावर असं काही दाखवते की पुन्हा आपण त्या व्यक्तीच्या गळ्यात पडतो बोलण्यामुळं. म्हणजे अतिशय गोडबोली असते, परंतु ती आपल्याला खूप, आणि आपल्याला ती असं दाखवते की मी दिवस रात्र कधीही बोलवा, मी मदतीला तयार आहे, अशी ती व्यक्ती आपल्याला म्हणत असते. परंतु एक लक्षात घ्या, अतिशय गोड बोलणारी व्यक्ती ही तुमचा काही उपयोग करून घेते असं नाही, पण ती फक्त गोड बोलणारी असते आणि तिला फक्त तुमच्या आयुष्यात एक असं महत्त्वाचं स्थान निर्माण करायचं असतं आणि ती व्यक्ती तुम्हाला कधीही उपयोगी पडत नसते आणि तुम्हाला वाटत असतं ती व्यक्ती मला फार आयुष्यात उपयोगी पडेल आणि म्हणून त्या व्यक्तीसाठी तुम्ही तुमचं म्हणजे तुम्ही त्या व्यक्तीसाठी प्रेम देता. सगळ्यात पहिली गोष्ट, वेळ वगैरे काही देत नाही, कारण की ती व्यक्ती कधीतरीच अशी उगवत असते आणि कधी अशी निघून जात असते, म्हणजे वावटळीसारखी येते आणि निघून जाते.
पण त्यावेळेला मात्र आपल्या मनावरती त्याचा खूप परिणाम होऊन जातो. तर अशा ह्या व्यक्ती खूप जण आपल्या आयुष्यामध्ये असतात, तर जपूनच राहिलं पाहिजे. ह्यांच्यामध्ये जास्त तुम्ही गुंतू नका, ह्यांच्यावरती जास्त अवलंबूनही राहू नका. यामध्ये मैत्रिणीसुद्धा असू शकतात, म्हणजे पुरुषाला मित्र आणि स्त्रीला मैत्रीण असं सुद्धा असू शकतं. पण बऱ्याच वेळेला ह्या अशा बाबतीमध्ये एखाद्या स्त्रीला एखादा कलीग कामाच्या ठिकाणी किंवा जुना पुराणा एखादा मित्र किंवा एखादा नातेवाईक असा झमकन आयुष्यात येऊन निघून जात असतो. त्यावेळेला मात्र नक्की त्या स्त्रीनं शहाणपणानं वागलं पाहिजे. हे मी जाणून बुजून तुम्हाला सांगते, कारण की साधारणतः चाळीशीतली जी स्त्री असते, 40-45शीतली स्त्री जी असते, तिच्या आयुष्यामध्ये कसं होत असतं की ती संसारामध्ये तशी खूप जास्त गुरफटलेली असते आणि संसारात ती जुनी झालेली असते, नाविन्य काही राहिलेलं नसतं. त्यामुळे घरातल्या लोकांना तिचं नाविन्य नसतं. फक्त ती काम करणारी एक व्यक्ती, जबाबदार व्यक्ती की जिच्यावर तुम्ही कामं टाकू शकता, जिच्यावर तुम्ही ओरडू शकता, जिच्यासाठी वेळ दिला नाही तरी चालेल, जी कुठं जाणार नाही, तर अशी ही एक व्यक्ती असं म्हणून घरातले लोक त्या व्यक्तीकडे बघत असतात. आणि अशाच वेळेला कुणीतरी एखादी व्यक्ती त्या 40च्या 45च्या व्यक्तीच्या स्त्रीच्या आयुष्यामध्ये येते आणि ती स्त्री जी आहे ती अशी ही होते, म्हणजे कोलमडून जाते, मानसिकरित्या कोलमडून जाते, डिपेंडंट राहायला लागते. तर या ठिकाणी मी एकच सांगेन की 40-45च्यातली जी आपल्या घरातली आई आहे तिची तुम्ही खूप रिस्पेक्ट केला पाहिजे, तिला प्रेम दिलं पाहिजे, तिला आपुलकी, तिच्याविषयी तुम्ही आपुलकी दर्शवली पाहिजे, तिच्यासाठी वेळ दिला पाहिजे. नवऱ्यांनीसुद्धा मुलांनीसुद्धा वेळ दिला पाहिजे. कारण बऱ्याच वेळेला कसं होतं, ह्या काळामध्ये मुलं मोठी होतात, लांब निघून जातात, नवरेही वेळ देत नाहीत किंवा त्या दोघांच्यातलं जे नातं असतं ते नातं आता जुनं झालेलं असतं, त्यामध्ये काही नाविन्य राहिलेलं नसतं. तर त्यामुळे सुद्धा थोडासा हा काळ जो आहे स्त्रीच्या आयुष्यातला तो अत्यंत म्हणजे अत्यंत नाजूक, संवेदनशील असा हा काळ आहे. तर अशा वेळेला नवऱ्यांनी आपल्या स्त्रीसाठी म्हणजे आपल्या बायकोसाठी प्रेम राखून ठेवलं पाहिजे, प्रेम दर्शवलं पाहिजे, वेळ दिला पाहिजे. बऱ्याच वेळेला असं होतं, साधा फोन जरी नवरा बायकोनी एकमेकांनी एकमेकाला केला, बायकोनी केला तर नवरा तिला अजिबात वेळ देत नाही किंवा एकमेकांच्यात बोलण्यासारखं काही राहिलेलं नसतं. जे काय असतं ते एकमेकांच्यावर चिडणं, हक्कानं चिडणं, चिडायला माणूस पाहिजे वगैरे अशा पद्धतीनेच ते एक नातं राहिलेलं असतं. पण नाही, 45शीतली 40-45शीतली जी स्त्री आहे तिला जरासा निवांतपणा आलेला असतो आयुष्यामध्ये, तर थोडंसं तिला वेळ हवा असतो नवऱ्याचा, मुलांचा प्रेम हवं असतं, मुलांचं, नवऱ्याचं, घरातल्यांचं. तर याकडे खरोखर कुटुंबाने लक्ष दिलं पाहिजे. स्त्री सगळ्यांच्याकडे लक्ष देते, पण स्त्रीकडे कधीही कोणी लक्ष देत नाहीत आणि त्यामुळे बऱ्याच साऱ्या घटना ज्या घडलेल्या दिसतात, दुर्घटना असं म्हणू आपण, त्या ह्याच वयातल्या स्त्रियांच्या बाबतीमध्ये घडलेल्या दिसतात. या विषयावरती मी बऱ्याच वेळेला खूप सारं बोललेली पण आहे आणि सुद्धा मी बोलत राहीन, सूचक बोलत राहीन. मी काही फार डिटेलमध्ये कधीच बोलत नाही अशा ह्या विषयांवरती, पण नक्की म्हणेन की स्त्रीकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका, गृहिणीकडे दुर्लक्ष करू नका, घरातल्या आईकडे दुर्लक्ष करू नका, बायकोकडे दुर्लक्ष करू नका.